विनापरवाना विदेशी बनावटीचे पिस्तूल, तीन जिवंत राऊंड, तीन जिवंत काडतूस आणि गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी तीन तरुणांना सहा महिने सक्त मजुरी आणि प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची शिक्षा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती रोहिणी पाटील यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता एस एम पखाले यांनी काम पाहिले. प्रशांत उर्फ पप्पू आत्माराम ढगे वय अठ्ठावीस, सुधीर रमेश राजमाने वय अठ्ठावीस, दोघे राहणार प्रकाशनगर कुपवाड, आनंदा महिपती चव्हाण वय चौतीस, राहणार पारगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार, पंचवीस आणि सत्तावीस अन्वये दोषी ठरवून शिक्षा सुनावली. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी यशवंतनगर नजीक वसंतदादा कुस्ती केंद्रजवळ पप्पू ढगे आणि सुधीर राजमाने हे संशयितरित्या फिरताना पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता या गुन्ह्यामध्ये आनंद चव्हाण हा तिसरा आरोपी देखील सहभागी असल्याचे तपासात निष्पन्न झाले. या तिघांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून विदेशी बनावटीचे एक पिस्तूल, तीन जिवंत राऊंड, तीन जिवंत काडतूस आणि एक गाव गावठी कट्टा जप्त करण्यात आला. हे तिघेजण मोठा गुन्हा करण्याच्या प्रयत्नात असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात हवालदार सुहास गंगधर यांनी फिर्याद दिली. पोलीस उपनिरीक्षक विश्वास बापू करणे आणि आर एच कदम यांनी तपास करून आरोपपत्र दाखल केले. या खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयानं उपलब्ध पुराव्याच्या आधारे आरोपींना शिक्षा सुनावली.